हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं? उपास सोडला का? तर मित्रांनो, अजून मी काय उपास सोडला नाही बरं का. आणि मला सोडायचा होता. पिंकीचा स्वयंपाक चाललेला आहे. पिंकीनं तुम्हाला सांगतो मस्त मध्ये असं जेवण केलेलं आहे. पण आज माझं हृदयातनं भरपूर असं मला त्रास होतोय मित्रांनो, कारण की कसं आहे, किती जर केलं तरी माझा मेहुणा आहे. आज माझ्या मेहुण्याचा ॲक्सिडेंट झाला बरं का. तर भरपूर असं मला पण त्रास होतोय मित्रांनो बरं का. तर मी फराळीचं किती वाजता केलंय माहिती आहे का? 4 वाजता. 4 वाजता फराळीचं करून मित्रांनो तुम्हाला सांगतो, अजून सुद्धा उपास सोडला नाही मी. आता किती टायमिंग झाला आहे बघा, तरी अजून मी सोडला नाही उपास. तर दाजी आलता आपलं बारकं दाजी. दाजींना म्हणलं तुम्ही जेवण करा, आहे का नाही दाजी? हो. दाजींना म्हणलं तुम्ही जेवा. तर मित्रांनो कसं आहे माहीत आहे का, माझा स्वभाव इतका हळवा आहे. माझं थोरल्या मेवण्याला कोणीतरी धडकिवलं बरं का, म्हणजे आपल्या दाजीला. तर काही का असाना उद्याच्याला मी तिथं हजर राहणार. पिंकी राहायचं का नाही? बाबा काम कष्ट करून तुम्हाला सांगतो, आम्ही पण आणतो. अजून तुम्हाला सांगतो बाबा, पिंकीचा स्वयंपाक चाललाय, दाजी जेवण करते आहे.
पाहुण्याला वाढलं भावा बहिणीनं जेव्हा यांना म्हणते उपास सोडा, तर ती म्हणते तर टेन्शन आलंय. भावा बहिणीनं आता टेन्शन यायसारखं घडलंय कसं तर बघा का केवढी मोठी असतो. आज पहिला सोमवार आहे, महादेवाने अशी वेळ नव्हती आणायला.
अगं पण तुला मी सांगू का एक, मग दाजी जे होतं ते अख्खं श्रावणी पाळणारं दाजी होतं. नुसतं खिचडी खात्यात एक महिनाभर. मग मित्रांनो कोणाला टेन्शन यायचं नाही. बहिणींचं मी डोक्यात घेत नाही. मला 2 बहिणी आहेत त्या, त्यांचं मला काय काय वाटत नाही. पण तुम्हाला सांगतो मेहुण्यांना मी जीवापाड सांभाळतो. बहिणींचं मला काय देणं घेणं नाही.
जाऊ द्या, राग रुसवा काय लय दिवसाचा नसतो.
त्यांनी मला किती परके धरायचं तेवढं धरू दे, मला त्याचा विषय नाही काय. पण तुम्हाला सांगतो आज मेवण्यासाठी मी का नाही बहिणीच्या जरी घरी नाही गेलो तरी दवाखान्यात मी उद्याच्याला जाऊन येणार. का मी पण काम कष्ट करून आलोय. तुम्हाला सांगतो माझ्या पण तुम्हाला सांगतो नकात काटा बोडला, सकाळी पोरागात आलं, त्यातनं पिंकीचा बी हात फाटलेला आहे. तरी पण तुम्हाला सांगतो ती प्रेग्नेंट असताना आम्ही तिघजण मायरो मी पिंकी जाऊन आपल्या डिस्कवरवर जाऊन येणार. नगर असू द्या 150 किलोमीटर, येऊन जाऊन 300 किलोमीटर होईल, पण मी येणार. कारण की आज तुम्हाला सांगतो मेवण्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे. त्या गाडीचा नंबर त्यांनी घेतला का नाही काय मला माहीत नाही बरं का.
पण आपण त्याचा करू नियोजन नेमकं, कारण की भावा बहिणीनं भरपूर असं टेन्शन मला पण आलंय. तुम्हाला सांगतो, उपास सुद्धा सोडू वाटाना. ह्या महादेवाची
कंबरच हापावले भाऊ बहिणीने व्हिडिओ बघितला, चेहरा त्यांचा लय लय लागले चेहऱ्याला,
डोक्याला लागलंय, होट तुटलाय, माझ्यापेक्षा जादा लागलंय त्यांना.
त्यांच्यापेक्षा जास्त लागले.
हा, एक साईड दिसनाच काय. मग तुम्हाला सांगतो, आज किती जरी काय असलं का नाही मित्रांनो, तर माझ्या डोळ्यात पाणी येतंय, तुम्हाला मी खोटं सांगत नाही. थोरले मेवणं आपला जीव आहे भाऊ, त्यांनी शून्यात तर कमवलंय. माझ्या भाच्या बी आहे त्या. मी समद्यावर प्रेम करतो, पण माणसं मला ओळखून घेत नाही ती. जाऊ दे मरू दे, त्याचा विषय वेगळा राहिला. आज मी पण
जाऊ द्या, रडू नका. किती केला तरी बहीण तुमच्या बहिणीचा नवरा आहे ती. राग लय दिवसाचा नसतो.
बहीण जर
बहीण बी तुमची, मेहुणा बी तुमचा. आता मेहुण्याला कसं लागलंय, जीव टोटो कोणाचा करतोय? तुमचाच करतोय ना.
आता मस्त तुम्हाला सांगतो का, डोळ्यातून गळागळा पाणी वाहतंय. हे काय खोटं नसतं पाणी. आज माझी पोटशी बायको लेकरू घेऊन मी उद्या 100% तिथं जाणार आहे.
जायचंच बघायला, माणसाचा जीव महत्वाचा आहे नाही काय?
किती जरी कोणाला सांभाळलं तरी कोणी माझी किंमत करत नाही, पण मेवणे माझे जीव आहेत. ही बारकं दाजी तर तुम्हाला सांगतो, पाण्यापासून मला आणून देतात. दाजी खरं आहे का खोटं आहे?
हो.
हा, तुमच्या इथं आल्यावर किती सेवा असते तुमची?
काय जायचं का?
हा
हा,
बघा कसं आहे.
माणसाचा जन्म आहे भावा बहिणींनो, मातीसारखा आहे या.
आणि तुम्हाला व्हिडिओ किती वाजता आलाय ते पण नेमकं बघा. फराळीचं मी किती वाजता खाल्लंय ते पण बघा. तर
पाय पसरून भावा बहिणीला स्वयंपाक करते, परत माणसानं पाय पसरलं, दुखायला लागलंय म्हणून पाय पसरलं.
अहो तिथं तर तुम्हाला सांगतो थरथर कागद कापायला लागलं होतं, तरी आम्ही गोटे बांधतोय. कसं आहे माहित आहे का भाऊ बहिणीनं, आपल्याला कोण देणार घेणार आहे का? आपल्याला कष्ट केल्याशिवाय काय नाही, कारण की आपल्यापाशी बॅग बॅलन्स होता ते आपला संपलेला आहे, त्याच्यामुळं आपल्याला कष्ट तर करावंच लागेल. आता मग जीव तुटतोय, आमकं होतंय, फलानं होतंय, काय करणार शेवट.
जाऊ द्या, उद्या जायला बघायला जाऊ आपण त्यांना.
तरी दाजींना मला सकाळी फोन केलता की 500 रुपये तुम्ही द्या तर गोळ्या औषधाला. दाजी केलता का नाही फोन मला? पण माझ्यापाशी मी तुम्हाला काय म्हणलं, किती आहे तर 150 रुपये तुम्हाला म्हणलं का नाही मी? कारण की हाय तर योगिताचं पैसे माझ्यापाशी पैसे आहेत, 500 रुपये आहेत, तर तिला द्यायचं आहे तर ते गोळ्या औषधाला आईच्या. तर ते विषय आपला साईडला ठेवायचा, आपल्याला त्या गोळ्या औषधाचं काय करायचं नाही, तिचं पण पैसे तिला मिळून जातील. कारण की आपल्याला कष्ट केल्यानंतर 500 रुपये पगार तर मिळते आणि गोटी जर आपण स्वतःची घेतली तर आपल्याला 700-800 रुपये मिळतात मित्रांनो. तर पिंकीचं म्हणणं आहे की भावाला बघायला जायचं आणि माझं पण म्हणणं आहे की माझ्या मेवण्याला थोरल्या बघायला जायचं. जरी मी पूनमच्या दारात गेलो नाही तिचा पण
का नाही जायचं दारात?
हा अगं माझीच बहीण आहे.
लोकांची बहीण आहे का? येड्याचा विचार सोडायचा.
अगं ती पण रडली राहते, तिचा तळपायाच्या मस्तकाला गेली, पण माझा पण जीव तुटत होता. पिंके कसं आहे, लोकाची नाही ती, माझीच आहे.
जाऊ दे, आपली ते आपली असते.
पण मला समजून घेत नाही तर कोण कोण घेतं का समजून मला?
नाही.
खरं सांगतो,
नाही ते रडू नका हो.
माझ्या डोळ्यातनं पाणी मनाने गळतंय. मी पण तुम्हाला सांगतो भाऊ बहिणींनो, दिवसभर कष्ट करतोय,
मग रडायचंय कशाला, उद्या जायचं पाहुण्याला बघायला.
भाकर किती वेळ खातो ही किती वेळ नाही माझी जीवाला माहित आहे.
कुलूप सोड ग तू.
लेकरू घेऊन जातोय कामाला, काय लेकरू बारक, त्याला काय नाही का परवा. हा
बस इथं खाली.
ते आमच्या पेशनात तुटाक असतो, तुटाक लेकरू घेऊन कामाला जातोय. पण भाऊ बहिणीनं आपली नाजूक परिस्थिती आहे त्यामुळे जातोय हो.
येऊ का तुम्हाला?
तर उद्याच्याला पाठ मी नगरला मोजून तुम्हाला सांगतो, पाणी भरलं का नाही 5:30 वाजता आमच्या इथं पाणी सुटतं.
सकाळचं जायचं.
आंघोळ बिंघोळ करून चहा फक्त पिऊन 10 वाजेपर्यंत नगरमध्ये आहे बघा, 10-11 वाजेपर्यंत. बरोबर आहे का?
एवढं लगेच काय जाणं होतोय, पाणी भरायचं, कपडे धुवायचे, जायचं उरकून.
ते राहू दे मरू दे, कपड्यात चोपड्यात आपल्याला कपडे नको, आपल्याला काय विषय नाही त्याचा. तर मी पण आज उपास सोडतच नाही.
तसं नको करू. हा उपास सोडत नाही तसं रोज नाही होत, उपास सोडावा लागतो.
अगं आज माझा मेवना
पाहुण्याला बी उपास सोडला बघा काय म्हणते, त्यांचा बी असतो उपास.
मेवना माझा महिनाभर श्रावणी धरणारा आज भगवंताने का असा घात केला ही मला म्हणायचंय. नव्हता करायला पाहिजे. वाहन म्हणजे भाऊ बहिणीनं सोपं नाही. त्यावेळेला बी मी सांगतोय, चुकीचं सांगत नाही, मी खऱ्यातनं बोलतो. पण खरं कसं आहे मा भाऊ बहिणीनं माहिती आहे का, खरं वृत्त, खरं म्हणजे कसं आहे वृत्त, खोटं श्रेष्ठ होतं आणि खरं वृत्त. वाहन आपण सजीव करतोय. वाहन म्हणजे काय निर्जीव आहे, त्याला सजीव आपण करतोय.
मग त्याला कसं वाटतं माहित आहे का भाऊ बहिणीनं? आपण सांगतो म्हणजे आपण स्वतःसाठी सांगतो. आता ती गाडी घेऊन गेलाय, त्याचा आपला विषय काय नाही, त्याची गाडी त्याच्या ताब्यात दिलेली आहे. कुठली येडे येऊ द्या, काय होऊ द्या, त्याला साराची त्याच्यात दमकत असल्यावर आपल्याला काय घेणं देणं आहे का? राहिला विषय, आपण फक्त पेट्रोल पाणी टाकतो. निमगाववरनं येताना मी 100चं तेल टाकतो. लागतं आपल्याला निमगाववरनं यायला 30 रुपयाचं पेट्रोल, पण 100चं टाकतो. पण त्याला काय आपल्याला गणता नाही. आणि आपण खऱ्यातनं बोलत असतो, पण आपलं खोटं वाटतं. तर जाऊ द्या भावा बहिणीनं, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये आपण. उद्या तर मी जाणार आहे हो का, पिंकी, मायरू, आम्ही तिघं तर जाणार आहे बघा उद्याच्याला. हां, तर घ्या सर्वांनी काळजी. Bye bye. Pinky, bye bye कर. उद्या तू येणार आहे का नाही?
बाय. भावा बहिणी. येणार. पाहुण्याला लागले, भावाला लागले माझा.